ओके, नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण नाशिक लोकसभेमध्ये आलेले आहोत. नाशिक लोकसभेची निवडणूक 20 तारखेला पार पडत आहे. या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये मतदाराची प्रचाराची धुरा ही चालू आहे. आज या ठिकाणी नाशिकमध्ये अपक्ष उमेदवार सोपान सोमवंशी आहेत, त्यांची आपण मुलाखत घेतोय. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत. त्या ठिकाणी युवकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांच्या बऱ्याचशा काय काय योजना आहेत, त्या ठिकाणी नाशिक लोकसभेत उभं टाकलेले आहेत, त्यांचं विजन काय आहे, आपण त्याच्यावरून जाणून घेऊया. सर, आपलं स्वागत आहे युवराज्यामध्ये.
नमस्कार. नमस्कार, मी सोपान निवृत्ती सोमवंशी, नाशिक लोकसभा येथील अपक्ष उमेदवार. मी जनतेच्या कल्याणासाठी आणि जनतेच्या हितासाठी ह्या मैदानात उतरलो आहे. आणि जर तसं बघितलं गेलं तर माझी राजकीय किंवा राजकारणी अशी कुठलीही पार्श्वभूमी नाही आहे. मी फक्त जनतेच्या हितासाठी, जनतेच्या विकासासाठी लढण्याचा विचार केला आहे आणि त्या लढाईमध्ये मला जनतेने साथ द्यावी ही माझी मनापासून इच्छा आहे. खूप सारे प्रश्न आहेत, खूप सारे मुद्दे आहेत जे अद्याप विद्यमान खासदार असो किंवा त्या त्या एरियाचे आमदार असो, कुणीही काही केलेले नाही आहे. त्यांना गरिबासाठी काय करायचे, काय नाही करायचे हेच त्यांना अजूनपर्यंत कळालेले नाही. तर माझी अशी इच्छा आहे, मी जनतेच्या वतीने लढेल आणि जनतेसाठी लढेल आणि मी प्रयत्न करेल की जनतेला सुविधा कशा पुरवता येतील आणि जनतेसाठी जास्तीत जास्त मला काय कर्तव्य बजावता येईल, माझा याच्याकडे जास्त कल असेल.
नाशिक लोकसभेतील मुख्य प्रश्न कोणते आहेत?
नाशिक लोकसभेतील मुख्य प्रश्न इंडस्ट्रीचा प्रश्न आहे. नाशिकमधून इंडस्ट्री खाली होत चालली पूर्ण, कोणाचंही लक्ष नाही आहे त्याकडे. त्यानंतर सिन्नर तालुक्यामध्ये पाणी नाही आहे, तो तालुका पूर्णपणे कोरडवाहू झालेला आहे, दुष्काळग्रस्त झालेला आहे. आणि महिलांचे प्रश्न आहेत, नाशिकमधले अपराध वाढत चाललेले आहेत. रिसेंटली एक वाडीवारा येथील एक कुस्तीपटूचा खून झालेला आहे, गोळी मारून केलेला आहे, कोणाचं काही कंट्रोल नाही आहे. जे सुव्यवस्था फाटली आहे आपल्या नाशिकची, ती कुठंतरी शिवली गेली पाहिजे, याकडे माझा कल असणार आहे.
आपल्या मतदारसंघात तीर्थक्षेत्र येतं त्र्यंबकेश्वर, त्यासाठी आपलं काय विजन आहे?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खरं तर एक त्र्यंबकेश्वर हे एक जागतिक पातळीवरचं देवस्थान आहे. आपण शिर्डी बघतो, आपण बालाजी बघतो, आपण काशी बघतोय, किती मोठ्या प्रमाणात तिथला विकास झालेला आहे, पण आपल्या स्थानिक नेत्यांचं कोणाचंही काही लक्ष नाही आहे त्या देवस्थानाकडे. तिथली व्यवस्था जाऊन बघा, ना तिथं प्रॉपर व्यवस्था आहे भक्तगणांसाठी, ना तिथं भक्तनिवास आहे प्रॉपर, ना तिथं प्रसादालय आहे, ना तिथल्या लोकांचा काही विकास झालेला आहे. त्र्यंबकेश्वर हे जागतिक ठिकाणचं भोलेनाथांचं स्थान आहे. एक पूर्ण देशभरातूनच नाही तर जगभरातून सुद्धा लोक येतात तिथं, पण कुठल्याही प्रकारची काही सुव्यवस्था तिथं राबवली गेलेली नाही आहे. तर त्यासाठी ह्या सगळ्या व्यवस्था मला तिथं राबवायच्या आहेत. त्र्यंबकेश्वर महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो की तिथल्या जनतेने मला साथ द्यावी तिथलं कल्याण करण्यासाठी.
नाशिक लोकसभेमध्ये बेरोजगार युवकांचा पण प्रश्न तुम्ही घेतलेला आहे, काय सांगाल की आपल्याला काय वाटतं, कसा रोजगार द्याल तुम्ही खासदार झाल्यानंतर, काय विजन?
रोजगार द्यायचं माझं विजन असं आहे, सर्वात पहिलं इथं इंडस्ट्री प्रॉपर डेव्हलप झाली पाहिजे, नवीन उद्योजक आले पाहिजे, आपल्या मराठी तरुणांमध्ये उद्योजक तयार झाले पाहिजे, त्यांच्यासाठी त्यांना फॅसिलिट्या दिल्या गेल्या पाहिजे. जास्तीत जास्त उद्योग इथं डेव्हलप झाले तर जे आपले तरुण बाहेर जात आहेत, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जात आहेत, ते आपल्या तिथे कामं करतील. मी बघितलंय, मी माझ्या स्वतःच्या कंपनीमध्ये मी बघितलंय, BE BTech झालेली मुलं, BCom MCom झालेली मुलं कॉन्ट्रॅक्टमध्ये कामं करतात, मॅक्झिमम 13 ते 15 हजार सॅलरीवरती. मग फक्त 13-15 हजार सॅलरीसाठी यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केले का, डिग्र्या घेतलेल्या आहेत का? ह्यासाठी इंडस्ट्री डेव्हलप व्हायला पाहिजे, वेगवेगळे हब आले पाहिजे, IT park आलं पाहिजे, एक्सपोर्ट हब बनलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. तर बेरोजगार दूर करण्यासाठी ह्या गोष्टी तर आहेच, पण पर्यटन स्थळंसुद्धा याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आज नाशिक जिल्हा पर्यटन स्थळ म्हणून खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतो, पण कुठल्याही नेत्याला त्याच्याशी काही घेणे देणं नाही आहे. त्यांना फक्त त्यांनी खर्च केलेले पैसे काढायचे असतात.
सर, आता महत्त्वाचा प्रश्न आपल्या मतदारसंघातला सांगितलं, पाण्याचा प्रश्न सिन्नरमध्ये सांगितला तुम्ही, कसं काय म्हणजे काय काय करता येऊ शकतं एकंदरीत?
सर, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी तालुका डॅमचा तालुका म्हणून ओळखला जातो. नाशिकमध्ये सुद्धा गंगापूर डॅम आहे. तर ह्या डॅमचं पाणी आपण दुसऱ्या तालुक्यांना देतो, दुसऱ्या जिल्ह्यांना देतो, मुंबईला देतो, मग आपलाच तालुका कोरडा का? माझं एक म्हणणं आहे का जर आपण ज्यावेळेस आपले डॅम ओव्हरफ्लो होतात, आपण पाणी खाली सोडून देतो, ते पाणी आपण सिन्नरला नाही देऊ शकत का? पाटबंधारे खात्याची मदत घेऊन तिथं छोटासा डॅम नाही बनवता येणार का? सिन्नरकरांना पाणी मिळेल, येवला तालुक्याला पाणी मिळेल, अशी काही सुव्यवस्था करू शकतो का आपण?
तर ह्या माध्यमातून पाटबंधारे खात्याची मदत घेऊन मला ते काम करायचं तिथलं. मी निवडून आलो काय आणि नाही आलो काय, पण मी त्या पाण्यासाठी प्रयत्न करणार म्हणजे करणार.
शेवटचा प्रश्न, नाशिक लोकसभेसाठी उद्याला 20 तारखेला मतदान पार पडते, मतदारांना काय आवाहन करणार आहात आपण?
मी मतदारांना एकच आवाहन करतो, मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही आहे, पण आपण अशा उमेदवारांना निवडून देणार आहात का ज्यांच्यावरती पक्षांनाच विश्वास नाही आहे, आदल्या दिवशी तिकीट जाहीर होतं, किंवा आपल्याला अशा उमेदवारांना द्यायचं आहे का, का जो पक्ष आपल्या कार्यकर्त्यांचाच झाला नाही अशा उमेदवारांना द्यायचं आहे का? माझं जनतेला एकच आव्हान आहे, मला मतदान करा मोठ्या प्रमाणात, मला निवडून आणा, जनतेचा प्रश्न मी नक्कीच सोडवेल आणि जनतेला एक प्रकारचं समाधान लाभेल का आपण नाशिक एक चांगल्या व्यक्तीच्या हातात दिलं आहे आणि आपलं मतदान हे वाया गेलेलं नाही. हे मी जनतेला आवाहन करू इच्छितो की मला जनतेला एकच आवाहन करतो मी, येत्या 20 तारखेला जे मतदान आहे त्या मतदानामध्ये माझी निशाणी शिलाई मशीन 31 नंबरवरती आहे, तर त्याच्यापुढील बटन दाबून मला बहुमताने विजयी करावं ही माझी जनतेकडे नम्र विनंती आहे आणि प्रार्थना आहे, ती जनतेने स्वीकारावी.